येते. वरळी पोलिसांचं पथक अनंत गर्जेच्या घरी गेलेलं आहे. आत्महत्या झालेल्या स्थळाची पोलीस पथक पाहणी करणार आहे. वरळीतल्या घरात गौरी गर्जेनं आत्महत्या केली होती. आताची महत्त्वाची अपडेट या प्रकरणातली आपण पाहतोय. वरळी पोलिसांचं पथक आता अनंत गर्जेच्या घरी दाखल झालेलं आहे आणि जिथे आत्महत्या झाली त्या स्थळाची आता पोलीस पाहणी करणार आहे. सध्या पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. वरळीतल्या घरात गौरी गर्जेनं आत्महत्या केली होती. पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक पी ए अनंत गर्जे यांच्या पत्नीनं काल आत्महत्या केली होती. वरळीतल्या बीडीडी रहिवासी इथे आत्महत्या करण्यात आली होती आणि आता इथेच या आत्महत्या झालेल्या स्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. अनंत गर्जेच्या घरी पोलीस दाखल झालेत आणि आता या स्थळाची पाहणी करणार आहेत आणि याच घरात गौरी गर्जेनं आत्महत्या केली होती. दरम्यान काही वेळापूर्वीच गौरी गर्जेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस तिच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. आणि आणखी एक अपडेट आपण पाहतोय. वरळीतल्या घरात गौरी गर्जेच्या घरात पोलीस दाखल झालेत. आता या स्थळाची पाहणी केली जाणार आहे. पोलीस कसून चौकशी करत आहेत. या प्रकरणातले सध्या तपास सुरू आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी यांनी वरळीच्या बीडीडी वसाहतीतल्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नसल्याचा आरोप गौरीच्या कुटुंबियांनी केला होता. या प्रकरणातले सगळे धागे दोरे आता पोलीस तपासून पाहत आहेत. या जिथे आत्महत्या झाली त्या ठिकाणी त्या स्थळी आता पोलीस दाखल झालेत आणि या स्थळाची पाहणी ते करतायत. आज अनंत गर्जे याला कोर्टात सुद्धा हजर केलं जाणार आहे. पोलीस कोठडी अनंत गर्जेला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पोलीस पोलीस कोठडी देखील मागून घेणार आहेत. दरम्यान याचे अपडेट्स नेमके काय येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आत्ताची सध्याची ताजे अपडेट आपण पाहतोय की वरळी पोलिसांचं पथक हे अनंत गर्जेच्या घरी दाखल झालेलं आहे आणि या जिथे आत्महत्या केली त्या ठिकाणाची आता पाहणी हे पोलीस करणार आहेत. अन्य महिलेसोबतचे संबंध उघड झाल्यानं अनंतसह त्याचे कुटुंबीय हे गौरीला त्रास देत असल्याचा आरोप गौरीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. गौरीनं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचा आरोप देखील गौरीच्या गौरीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. अगदी काही वेळापूर्वी गौरीवर गौरीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि यावेळी तिच्या नातेवाईकांनी तिच्या वडिलांनी अक्षरशः टाहो फोडला होता. आज तिचा शवविच्छेदन अहवाल सुद्धा समोर येणार आहे. मात्र आत्ताची आणखी एक ताजी अपडेट आपण पाहतोय. वरळी पोलिसांचं पथक अनंत गर्जेच्या घरी दाखल झालंय.
तर हेच ते घर आहे जिथे गौरीनं आत्महत्या केली होती आणि यात स्थळाची पाहणी करण्यासाठी आता पोलीस पथक दाखल झालेलं आहे. सध्या पोलिसांकडून वेगवेगळ्या अँगलने तपास सुरू आहे, कसून चौकशी सुरू आहे. अनंत गर्जेला सुद्धा ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि हा फ्लॅट नंबर आपण पाहतोय, हा फ्लॅट आपण पाहतोय जिथं गौरीनं आत्महत्या केली आणि त्याच ठिकाणी आता वरळी पोलिसांचं पथक दाखल झालेलं आहे.
म्हणजे वरळी पोलिसांनी कारवाईला वेग आणला आहे. ज्या ठिकाणी, ज्या निवासस्थानी गौरी राहत होत्या आणि तिचे पती राहत होते अनंत गर्जे, त्याच निवासस्थानी आता पोलीस आले आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टरांची देखील टीम आहे. तपासणी जी आहे ती पोलीस आता करत आहेत. खरं तर अनंत गर्जे यांनी काल रात्री एक वाजता शरणागती पत्करली होती आणि त्यानंतर आता पोलिसांनी त्यांच्या तपासाला वेग आणला आहे. याच राहत्या घरी गौरी हिने आत्महत्या केली होती आणि त्यानंतर तिच्या पतीला समजल्यानंतर म्हणजेच अनंत गर्जे यांना समजल्यानंतर एकोणतीसावा माळा जो आहे त्याच्यावरून ते वर चढले आणि आपल्या या जे राहतं घर आहे तिसाव्या माळावर तिथे ते आले आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या पत्नीचा मृतदेह आढळला. खरं तर अनैतिक संबंध आणि कौटुंबिक वाद या सगळ्यामुळे गौरी हिने आत्महत्या केली आणि त्यानंतर आता पोलीस याचा अधिकचा तपास करत आहेत. गौरीचं जे मृतदेह आहे ते तिच्या राहत्या घरी पोहोचवण्यात आले, तिच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले आहे आणि आता आपण पाहतो की पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. त्यामुळे नेमकं या तपासांतर्गत काय समोर येत आहे हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ब्रिजनेस हिमांशी सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.
तर वरळी पोलिसांचं पथक अनंत गर्जेच्या घरी दाखल झालेलं आहे. जिथे आत्महत्या झाली त्या स्थळाची पोलीस पाहणी करणार आहेत. वरळीतल्या घरात गौरी गर्जेनं आत्महत्या केली होती आणि त्याच घटनास्थळी आता पोलीस दाखल झालेत. या आत्महत्या झालेल्या स्थळाची आता पोलिसांकडून पाहणी केली जाणार आहे. कसून चौकशी पोलिसांनी सुरू केलेली आहे. तर पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असलेले अनंत गर्जे यांच्या पत्नीनं काल आत्महत्या केली होती आणि ज्या घरी आत्महत्या केली त्या ठिकाणी आता पोलीस दाखल झालेत. कसून तपास पोलिसांकडून सध्या सुरू आहे.
सुरुवातीला गौरी आत्महत्या प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट आहे. वरळी पोलिसांचं पथक अनंत गर्जेच्या घरी दाखल झालंय. आत्महत्या झालेल्या स्थळाची आता पाहणी केली जाणार आहे. वरळीमधील घरामध्ये गौरी गर्जेनं आत्महत्या केलेली होती आणि त्यानंतर आता एक पोलिसांचं पथक घरी दाखल झालेलं आहे. अनंत गर्जेच्या घरी ते पोहोचलेलं असून आता तिथल्या स्थळाची एकंदरीतच पाहणी केली जाईल. सध्याची ही लाईव्ह दृश्य आहे जिथे पोलिसांचं पथक पोहोचलेलं आहे आणि आत्महत्या झालेल्या स्थळाची पाहणी केली जाणार आहे. परवा गौरी गर्जेनं आत्महत्या केली आणि त्यानंतर आता या घटनेतील घडामोडींना मोठा वेग आलेला आहे. तपास वेगानं सध्या सुरू आहे.
वरळीमधील राहत्या घरीच गौरी गर्जेनं आत्महत्या केलेली होती आणि तिथे आता पोलिसांचं पथक पोहोचलेलं आहे. हे हीच ती जागा आहे, हेच ते घर आहे ज्या ठिकाणी आता पोलिसांच्या माध्यमातून अधिकचा तपास केला जाईल. आत्महत्या झालेल्या स्थळाची पाहणी केली जाणार आहे आणि दुसरीकडे सुद्धा आज महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत, कारण आज अनंत गर्जेला कोर्टासमोर हजर केलं जाईल. रात्री उशिरा तो पोलिसांसमोर शरण आलेला होता, त्यानंतर आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तर या एकंदरीतच प्रकरणामध्ये पोलीस तपासाला आता वेग आलेला आहे, कारण गौरीच्या नातेवाईकांनी, कुटुंबियांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि अनंतमुळेच तिच्या घर त्याच्या घरच्यांमुळेच गौरीनं आत्महत्या केली असा आरोप सुद्धा केला जातोय. या प्रकरणामध्ये गौरीच्या कुटुंबियांनी तशी तक्रार पोलिसात नोंदवलेली आहे. तक्रार नोंदवल्यानंतर अनंत गर्जे आणि त्याची बहीण आणि दिरावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या एकंदरीतच घटनेनंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर रात्री उशिरा तो पोलिसांसमोर शरण आला आणि आज सकाळी घडामोडींना मोठा वेग आलाय. आज अनंत गर्जेला कोर्टासमोर हजर केलं जाईल, त्यामुळे आज कोर्टात सुद्धा काय घडामोडी घडतात ह्या पाहायच्यात. आत्महत्या झालेल्या स्थळाची पाहणी करण्यासाठी पोलिसांचं पथक हे पोहोचलेलं आहे. सध्याची तिथली एक्सक्लुझिव्ह आणि लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. मुंबईच्या वरळी परिसरामध्ये त्याचं घर आहे आणि त्या घरामध्ये आता पोलीस पोहोचलेले आहेत. एकंदरीतच तपासणी केली जातीये. तर अनंत गर्जे याची जी चौकशी करण्यात आलेली आहे त्यातनं सुद्धा अनेक महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता आहे.